भरून टाकले.
बोल भाऊजे कमान, भाऊजे कमान. नमस्कार मंडळी, मी आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या मी कोकण मनीषा युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओ स्वागत करतो. मंडळी, आज आमच्या गावी आहे देवाचा, तर आज आहे शिमग्याचा शेवटचा दिवस. आम्ही चाललोय सानावरती सर्व. हा, तर इकडे बघा सर्व तयारी चालू आहे. तर आज आमच्या गावचा शिमगा संपणार. आमचा अनिलला पण चाललाय सानावरती.
आता चाललं उतरला म्हणा.
आता आम्ही चाललोय सर्वजण सानावरती. तुम्हाला दाखवतो आमच्याकडे कशा प्रकारे धुलिवंदन करतात वगैरे, साना भरतात वगैरे सर्व. तर आपण भेटूया एक सानावरती. चला मग. तर आता आम्ही पोचलो आहे सानावरती. हे बघ आमची सर्व आता मंडळी गावची.
तिकून वाट लावलेली आहे त्याची.
आमचा नवरदेव बघा, काल जे पाठ मस्त शिकवले, चांगला नटून आला मस्त.
दोन चार पुढे
तर हे बघा आमच्या आता सर्व मंडळी आले आहेत सानावरती. आमच्या अण्णा पाटील बसले इकडे. इकडे आमच्या सर्व महिला मंडळ बसलेले आहेत साड्या वगैरे घालून. आणि इकडे आमच्या अर्धी लोक हमामधली सर्व डांकी काढतात बाहेर. तर ही आहे मंडळी आमची साना पूर्ण. अजून बाकीचे लोक अशी बाकी आहेत सानावरती. तर आज आमचा शेवटचा शिमगा, तर आज आमचा शिमगा संपणार आहे. तर कसे दिवस गेले समजलं नाही शिमग्याचे. तर गावात जाणार पालखीला घेऊन, मिरवणूक आहे. मग मिरवणूक झाल्यावरती मग डायरेक्ट देवलामध्ये आमचा शिमगा संपणार देवलात गेल्यावरती. मग रात्री मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये तुम्हाला.
कलेसे जागमाता माणसा पाठीवर साधो जयराशे बारा विघ्न दूर करशील, पैसा देशील, मनातली इच्छा पूर्ण करशील. दया महादेव.
तर मंडळी आता नवस वगैरे बोलून झालेला आहे. तर आमच्या पाटलांनी नवस बोललेला आहे खेळांवरचा, तर पुढच्या वर्षी परत म्हणून. तर थोड्याच वेळामध्ये गावच्या लोकांच्या ओटी भरल्या जातील. तर तुम्हाला दाखवण्याच व्हिडिओमध्ये.
एक बोलून ठेवायची. मोत्या बोल्या भरून टाकले गुराढोरा तुला माणसा पाठीवर सागर उभी राहशील बारा विघ्न दूर करशील पैशाला पैसा देशील त्या पालता
पुन्हा चढव.
आता चढवायचं मोठ्या पोल्यान
देवाचं
तुला
तर मंडळी नवस बोलून झालेला आहे. तर आता हे बघा अशा प्रकारे आमच्याकडे नवस बोलले जातात. तर पुढच्या वर्षी परत खेळायला येईल.
तुला
जेवलात का नाही? वेगळे आहेत.
शुभम गाव.
तर हे बघा आमच्या सर्व आता महिला मंडळ वगैरे सर्व नवीन नवीन कपडे घालून आले आहेत सानावरती. आमची समुताई पण आले कपडे घालून नवीन. इकडे आमचे पूजाताई, एकनाथ दादा.
तुला मोठ्या पोल्यान
वड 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 वड. तर हे बघा अशा प्रकारे मजा असते आमच्याकडे सानावरती. खेच खेच आयच्या गावात. उचल उचल उचल. तर हे बघा मोठी दगड आहे गोल. भाऊजे कमान, भाऊजे कमान, शाबास. तर अशी उचलली जाते दगड.
तर आता आम्हाला कलर लागतायत. तर आता कलर लावण्याचा कार्यक्रम चालवला आहे स्थानावरती. तर इकडे यांचं नवीन नवीन लग्न होतं, त्यांना नारळ टाकावं यावं लागतं होमामध्ये. तर इकडे बघा फिरतायत, ज्यांचं नवीन लग्न आले ते होमामध्ये वाटले. तर इकडे आमच्या आईने शांत आहे. ज्यांचं नवीन लग्न होतं त्यांना स्थानावरती नाव घ्यायला लागतं. तर गेल्या त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे. तर आता आमच्या गावातील लोक आता यांना वेलीमध्ये गुरपाटून नाव घेण्यासाठी सांगतायत.
सगळ्यांनी ऐका पायरत
परत
एक निरंजन एक
हा परत तुम्ही
अरे घे ते.
लवकर लवकर.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, धनश्रीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
बरोबर. आता तुम्ही वहिनी लवकर.
काय नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले गोळा. प्रशांतरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान
चालेल, बस बस.
तर ही असते आमच्या स्थानावरती खरी मजा. तर आता आमचा शिमगा संपलेला आहे. तर आता सर्व ओट्या वेट्या भरून झाल्यावरती आता पालखी नेणार गावामध्ये मिरवणूक काढण्यासाठी. बघा आमचा पांडू, आता आमची सर्व यंग पोरं, हे बघा आमचा सर्व यंग पोरं खेळतायत, आता डांबरी वाढतायत. खालची वली ना वरची वली लागलेली आहे. इकडे आमची वरच्या वलीची पोरं इकडे सर्व आहेत आणि इकडे आहेत खालच्या वलीची पोरं. आमचे पांडे बाबा पडलेले आहेत. भारी बोल्ट झाला त्यांचा बोल्ट. सिंचन करा, सिंचन करा. बायका पण आहेत. वडा वडा. तर एली पूर्ण सगळं तुटतायत. तर आमचे लोक खूप जोर करतात मोठे मोठे. इकडे आता आमच्या महिला मंडळ पण आलेले आहेत बेल वळायला.
हो महिला मंडळ आहे
तर महिला मंडळ आमच्या आता वेल ओढतायत. ओढा ओढा ओढा. अरे काय जोर नाही, जोर तुझ्या काहीच नाही. अरे जोर काहीच नाही. अरे काय जोर नाही. अरे हरवलं महिला मंडळनी. अरे हरवलं हरवलं. अरे हरवलं महिला मंडळनी. अरे हरवले महिला मंडळनी. हरवले काय हरवली. 1 2 3 स्टार्ट. खेचा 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 खेचा. हे हरवले परत.
तर महिला मंडळींनी हरवलेली आहे पुरुषांना.
आडवी घ्या, आडवी घ्या.
तर खूप मजा येते वेल ओढायला, धांबोरी खेळायला.
खाली घसरगुंडी आहे म्हणून
वडा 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 महिला मंडळी वडा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय वेल तुटली. तर मंडळी बघा किती मजा येते, वेल तुटलेली आहे. तर सर्व पडलेले आहे, सर्व महिला आणि इकडे पुरुष. तर अशी खूप मजा असते इकडे सणावते आमच्या.
लागली तुकडे काय.
तर वेल तुटलेली आहे मस्त. तर मंडळी आता मी चाललोय गावात, मिरवणूक आहे. तर मिरवणूक झाल्यावरती आता आम्ही जाणार देवलामध्ये. तर आता सानावरचे जेवढे व्हिडिओ होते ते सर्व झालेले आहेत. तर खूप मजा आली सानावरती रस्सी ओढायला वगैरे, वेल ओढायला.